केंद्र सरकारने आणलेल्या नवीन वाहन कायद्याच्या विरोधात देशभरातील ट्रक चालक असतील, टँक पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा करणारे टँकर चालक असतील, हे तीन दिवसाच्या संपावर आहेत. त्याचा परिणाम जो आहे तो पुण्यातील पेट्रोल पंपा पेट्रोल पंपाला बसल्याचा या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी वाहनाच्या जे आहे पेट्रोल भरण्यासाठी लांबच लांब रांगा या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. केंद्र सरकारने जो हिट अँड रन कायदा आणलेला आहे, ज्यामध्ये ह्या कायद्याअंतर्गत जो कोणी दोषी असेल त्याला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. या कायद्याला जे आहे ड्रायव्हर्स लोक ड्रायव्हरनी विरोध केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की या ठिकाणी आपल्याला पेट्रोल मिळणार नाही या भीतीपोटी वाहन चालक पेट्रोल पंपाच्या बाहेर रांगात रांगा लावल्याचं आपल्याला या, या ठिकाणी पाहायला मिळतं. आपल्यासोबत काही वाहन चालक आहेत. दादा, तुम्ही का आलाय तिथं?
पेट्रोल भरायला.
का तुम्ही रेग्युलर पेट्रोल भरता का आज
Regular regular.
Petrol मिळणार नाही या भीतीपोटी तुम्ही आलात?
ना, असं काय वाटत तर नाही अजून, पण गर्दी सगळीकडेच आहे.
सरकारने जो कायदा आणलेला आहे त्या कायद्यामध्ये ड्रायव्हर्सनी जर ॲक्सिडेंट झाला तर त्याच्यासाठी शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड अशी तरतूद आहे. काय वाटतं तुम्हाला?
आता काय डा काहीतरी विचार करूनच कायदा केला असेल ना, पण थोडंसं चुकीचं पण वाटतंय.
ड्रायव्हर म्हणतायत की आम्ही अपघात हे मुद्दाम करत नाही, अपघात हे होतात.
आता गाड्याच एवढ्या झाल्यात, त्यांची तरी काय चूक आहे, आहे का? गाड्याच एवढ्या झाल्यात रोडला.
दादा, काय सांगाल, तुम्ही रेग्युलर पेट्रोल भरता का आज मुद्दाम आलात?
नाही, रेग्युलरच भरतो पेट्रोल.
रेग्युलर भरताय का संपामुळे वगैरे आलात?
हो. नाही नाही, रेग्युलर भरतो.
या ठिकाणी आपण बघतोय की पेट्रोल पंपाचा जो फटका आहे तो इथं बसल्याचं वाहन चालकांना या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे इथे वाहनाच्या लांबच लांब रांगा झालेल्या आहेत. आता तुम्ही पेट्रोल रेग्युलर भरताय का संप आहे म्हणून पेट्रोल भरायला आलाय?
नाही, रेग्युलरमध्ये पण भरतोय, पण आपण असं तर होतं बॅ बॅलन्स पण भरून ठेवलं म्हणून परत नको.
किती भरलंय?
आता मी पाचशे रुपयाचं.
पाचशे रुपयाचं भरलं.
पहिले असं दोन तीन दोन दोनशे रुपये, दोन तीनशे रुपयाचं असतील.
ॲडव्हान्समध्ये भरले आज.
हा, मग परत नको नाही त्याला. ओके.
तुम्ही पेट्रोल रेग्युलर भरतात का संप वगैरे आहे म्हणून भरलं?
नाही नाही, रोजचं पेट्रोल आहे माझं, रोजचं रेग्युलर आहे. मला वाटत नाही आहे की संप आहे म्हणून असं काही असेल.
त्या संपाच्या
महसूल खात्यावर परिणाम नाही का होणार असं केल्यावर?
ड्रायव्हर्स जे आहेत त्यांनी या कायद्याला विरोध केलेला आहे. जो हिट अँड रन कायदा आलेला आहे त्याला त्यांनी विरोध केलेला आहे. त्यांच्यासाठी जे आहे, जर त्यांच्याकडून जर ॲक्सिडेंट झाला तर त्यांना दहा वर्षाची शिक्षेची तरतूद आणि सात लाख रुपये दंड असं केले आहे. काय वाटतं तुम्हाला कायदा संदर्भात?
आता चुका तर होतातच माणसांकडनं, पण आता त्या चुकीचं नक्की कारण शोधलं पाहिजे. ह्याची शिक्षा सगळ्यांना नाही मिळाली पाहिजे.
आपण बघतोय की या ठिकाणी या संपाचा जो फटका आहे तो पेट्रोल पंप धारकांनाही बसल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पेट्रोल भरण्यासाठी पुणेकरांच्या पेट्रोल पंपच्या बाहेर रांगाच रांगा लागल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मंगेश पवारसह Rajratna Jondhe, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.